नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कालपासून ज्या काही न्यूज चालू आहेत आपल्या भारतामध्ये संपूर्ण, जे काय जम्मू काश्मीरमध्ये जो काय हादसा घडला आहे तो खूप विचित्र आहे आणि सकाळपासून त्याच न्यूज कंटिन्युअसली डोळ्यासमोर येत आहेत, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत आणि त्यामुळे तोच विषय डोक्यामध्ये चालू आहे. आणि मुळात महत्त्वाची एक गोष्ट त्या ठिकाणी मला खूप दिसून यायला लागली आहे, ते म्हणजे धर्मावरती ते भांडण ढकलत चाललं आहे. पण खरं सांगायचं झालं ना, जेवढं आपण आपापसात भांडू तेवढं पाकिस्तानचा फायदा जास्त आहे. हे भांडण हे हिंदू मुस्लिमचं भांडण नाही आहे, हे भांडण हे भारत पाकिस्तानचं भांडण आहे आणि ही गोष्ट प्रत्येक भारतीयानं समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढी आपली युनिटी तुटेल, जेवढं आपण आपापसात भांडूत ना, तेवढा पाकिस्तानचा जास्त फायदा आहे. पण ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही आहे. आपण भावनेच्या भरात बऱ्याचशा काही पोस्ट करतोय, आपल्या बाजू मजबूत करतोय, पण त्यांनी पाकिस्तानचा फायदा होत चाललाय, ते लोक तिकडे जल्लोष करत चाललेत. पण जे काही आपल्या 28 लोकांचं निधन झालंय ती खूप विचित्र घटना आहे आणि जर आपण आपापसातच भांडत बसलो तर त्या गोष्टीला कधी न्याय नाही मिळणार. त्यामुळे ह्या गोष्टीला समजून घ्या की आपला वापर केला चाललाय, आपापसात भांडणं लावली चाललेत. मुळात जो अजेंडा आहे तो वेगळाच आहे. अटॅक हा पाकिस्तानच्या अतिरेक्यांकडून झालेला आहे. कारण असं आहे की 2019पासून जे काही 370 लागू झालं आहे जम्मू काश्मीरमध्ये, तेव्हापासून पाकिस्तानला कुठे जागाच राहिलेली नाही आहे. प्रत्येक देश आपल्या भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागला आहे, प्रत्येक देश आपल्याला वोटिंग करायला लागला आहे, आपल्याजवळ यायला लागला आहे, आपल्यासोबत नातेसंबंध वाढवायला लागला आहे. पाकिस्तानला कुठेही जायला जागा राहिलेली नाही आहे, त्यांचे मुद्दे मांडायला जागा राहिलेली नाही आहे. प्रत्येकजण भारताचा सपोर्ट करतोय आणि ती गोष्ट त्यांना खूप त्रास देते. मग ते जगाचं अटेन्शन ग्रॅब करण्यासाठी त्यांनी हा हादसा घडवून आणला आहे. आणि जेव्हापासून ही गोष्ट झालेली आहे तेव्हापासून प्रत्येक देशानं आपल्याला समर्थन दिले की आम्ही तुमच्यासोबत आहोत. पण हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की ही लढाई ही हिंदू मुस्लिम नाही आहे, ही भारत पाकिस्तानची लढाई आहे. त्यामुळे आपापसात वाद लागेल, आपापसात वाद पेटेल असं कुठलंही कृत्य आपल्याकडून होणार नाही, याची प्रत्येकानं काळजी घेणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ मी एवढ्यासाठीच बनवतोय कारण ही जी गोष्ट आहे ही समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज मग आपल्याला भावनेच्या भरात आपल्यामध्ये पण काय काय गोष्टी पेरल्या जातील, म्हणजे मूळ कारण वेगळंच असेल आणि आपण वेगळ्याच गोष्टीसाठी लढायला लागू, त्याच्यामध्ये तिसऱ्याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्या लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवतोय. आणि पाकिस्तानच्या बाबतीत सांगायचं झालं ना, तो अतिशय भिकारी देश झाला आहे सध्या. त्याने कर्ज काढून घेतलेले पैसेसुद्धा तिथल्या लोकांनी खाऊन टाकलेत. तिथं डेव्हलपमेंट नावाची गोष्ट कुठलीही नाही आहे, कुठलीही सुविधा नाही आहे, सगळं थर्ड क्लास जीवन आहे आणि त्यांना कुठेही जागा राहिलेली नाही आहे, म्हणून ते लोक असं वागायला लागलेत. शेवटी त्यांना योग्य ते उत्तर लवकरच मिळणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही वाद नाही आहे. पण तुर्तास आपण आपला संयम ठेवणं, अशा कुठल्याही जाती धर्माच्या पोस्ट व्हायरल करणं कृपया थांबवा. जो काय हादसा घडला त्या हादस्याचं प्रत्येकाला दुःख आहे, हळहळ आहे, प्रत्येकजण व्यक्त होतोय. पण व्यक्त होत असताना काळजीपूर्वक एकटं व्हा, आपला कोण वापर करत नाही ना ह्या गोष्टीची दक्षता घ्या. यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करा, एवढं सांगायचं आहे मला. Thank you.